आपल्याकडे इतके धर्म आहेत, एक धर्म या लोक नाही आहेत. म्हणून आपण असं म्हटलं की सर्व धर्मांना आपापलं स्वातंत्र्य आहे आणि धर्माने राजकीय ने किंवा नागरिकांसाठी केलेले नियम आहेत त्या ते पण कायदे पाळायचे आहेत आणि ते कायदे पाळता पाळता त्यांचं धर्म स्वातंत्र्य त्यांनी जोपासायचं आहे. कोणाला मशीद बांधायची त्या त्यांच्या अनुयायांना ते वर्गणी मागून त्यांनी करावी, पण शासन त्याला काही पैसे देणार नाही. तसंच मंदिराबाबत मंदिर करायचं शासनाने मध्ये पडू नये. शासकीय पैसा जो जनतेचा आहे, तो जो सर्वधर्मीय जनतेचा आहे, तो अमुक एकाच धर्माकडे वळवला जाऊ नये. म्हणून शासनानं मंदिर, मशीद, गुरुद्वारा, चर्च बांधण्याच्या वगैरे भानगडीत पडायचं नाही असं ठरलं. आणि आपल्याकडे मग हा इहवाद शब्द येण्याच्या ऐवजी सर्व धर्म समभाव हा शब्द आला. हा फरक आहे युरोपच्या सेक्युलरिझममध्ये आणि भारताच्या सेक्युलरिझम. शब्द एकच आहे इंग्रजीतला, पण त्याचं भाषांतर आपल्या भारतीय भाषांमध्ये सर्व धर्म समभाव असं होतं, इहवाद होत नाही. आणि महात्मा गांधींचे तर एक वेगळंच होतं, त्यांच्या सौराष्ट्रापुरता तो धर्म आहे. सौर तिथे प्रणमी नावाचा पंथ आहे. म्हणजे कसं की तुम्ही ज्या धर्मात जन्मला तर तुम्ही इतर धर्मीयांचं उत्सवात भाग घ्यायचा हे बंधनकारक आहे. म्हणजे गांधीजी हिंदू धर्मात वैष्णव म्हणून जन्माला आले तर मुस्लिमांच्या ईदच्या उत्सवात त्यांनी भाग घ्यावा, ख्रिश्चनांच्या याच्यात भाग घ्यावा. मुसलमान म्हणून कोणी जन्माला आला असेल तर त्यांनी हिंदूंच्या उत्सवात भाग घ्यावा, दिवाळीत भाग घ्यावा, डेकोरेशन गणपतीचं करावं. तर अशा एकमेकाच्या सामाजिक विणीमध्ये गुंतलेल्या लोकांचा हा देश आहे. आणि सौराष्ट्रामध्ये हा ह्या वैष्णवी पंथाचा प्रभाव असल्यामुळेच अलीकडच्या काळामध्ये स्वाध्याय पंथाने तिथे अमृतालय बांधली. म्हणजे गावामध्ये एकच मंदिर असो, देवाला कशाला त्रास द्यायचा वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याचा, आणि एकाच ठिकाणी आरती होते, तिथेच नमाज पडली जातात अमृतालयमध्ये आणि तिथेच येशू ख्रिस्ताची प्रार्थना केली जाते. म्हणून स्वाध्यायचे जे संस्थापक होते त्यांनी लोकांना सांगितलं की तुम्ही मिळून एक चांगली जागा निवडा. तर बहुतेक ती गावाबाहेरची एखाद्या नदीच्या ओढ्याच्या काठची झाडं वगैरे असलेली, आणि त्या ठिकाणी सर्व धर्माचं मिळून अमृतालय बांधलं. तर या प्रणमी पंथाचा तो भाग आहे. पण हा काही सगळ्या देशभर नाही आहे पंथ. म्हणून आपली घटना एवढंच सांगते, राजकारणात धर्माने हस्तक्षेप करू नये आणि धर्मात राजकीय हस्तक्षेप असता कामा नये. राजकीय हस्तक्षेप किंवा लुडबुड म्हणतात ती होऊ नये. आता हे असताना ही भूमिका लक्षात घेऊन आज जे चाललंय त्याच्याकडे पाहिलं तर रामाचं भव्य मंदिर बांधलं, याच्या दुप्पट तिप्पट दसपट बांधलं तरी काही कोणाची हरकत नाही. ज्यांची श्रद्धा आहे की राम प्रत्यक्ष झाले, काही मानतात की ते साहित्य आहे, काही म्हणतात की प्रत्यक्ष प्रभू रामचंद्राचा जन्म झाला इथे अमुक ठिकाणी झाला असंही लोक सांगतात. तर ते करताना याला बाधा एक आली की मशीद पाडूनच बांधलं पाहिजे, असं काही रामाची अट नव्हती किंवा त्या काळाची की देव जन्म घेतो तो दुसऱ्या धर्माचा नाश करूनच त्या जागी येतो. तर ही एक जन्मबाधा आहे, भरती असो. आता याच्यामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार सर्व शक्तीनिशी त्यात पडलेलं आहे. शंभर रेल्वे गाड्या फुकट असणार, विमानतळ होणार, रोड होणार, अमुक होणार, तर हे कशासाठी? मग इतर धर्मियाच्या लोकांना वाटतं की आमच्याकडे पब्लिकचा पैसा, पब्लिक फंड्स, सार्वजनिक पैसा आमच्याकडे का नाही, एकाच ठिकाणी का वळवला जातोय? आणि दुसरे एक विसंगती तयार होते की राज्य शासनाचं काम आहे दुष्काळावर उपाय करणं, बेकारी घालवणं, आर्थिक रचना एकूणच बदलणं, लोकांना अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य ह्या यंत्रणा चांगल्या करणं, तर त्याला तुमचे पैसे कमी कसे पडतात मग? तर तुम्ही अशा दृष्टीनं राज्य शासनानं धर्माच्या भानगडीत पडू नये. तो तिथल्या धर्मशास्त्री लोकांचा काय असेल आणि त्याला हिंदू भक्त असेल, ज्यांची श्रद्धा ते जातील, ते वर्गणी देतील, त्याप्रमाणे तो बांधला जाईल. कारण आता राजेशाही नाही, राजेशाहीच्या काळात राजाच्या मनात येईल त्याप्रमाणे बांधकाम व्हायचे. म्हणजे ताजमहाल बांधला तर मोगल बादशांनी बांधला, किंवा त्यावेळची मंदिरं तिथल्या तिथल्या राजांनी बांधली. आता जर ते प्रजेला करायचं असेल तर त्यांनी आपापल्या बळावर करावं. हे हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि कसं होतं पहा, धर्माला धर्माचं स्थान जर ठेवलं अबाधित तर त्याचं पावित्र्य वाढतं, पावित्र्य द्विगुणित होतं. आता धर्मामध्ये राजकारणाची सोय पाहण्यात आलं की आता निवडणुका आहेत आणि मोदींना मी धर्म हे अयोध्येचं राम मंदिर केलं असं म्हणून मतं मिळवायची आहेत, लोकांना त्याची गुंगी आणायची, मग घराघरात अक्षरशः हा राजकीय कार्यक्रम आहे.
आणि फक्त आम आम्हाला पसंत असलेल्या लोकांना बोलवू, आम्ही इतरांना निमंत्रण देणार नाही, त्यांना येऊ देणार नाही. हे झालं, इथं डिव्हिजन झाली ना, इथंच त्या धर्माला बाधा आली. कारण धर्म म्हणतो माणसाला माणसाशी जोडता जोडण्यासाठी जे जे सांगावे लागते, जे जे करावे लागते त्याला धर्म म्हणतात. आता इथे हिंदू धर्मातल्याच माणसामध्ये राजकारणामुळे फूट पडली ना. आणि विशेष म्हणजे चार शंकराचार्य आहेत. आद्य शंकराचार्यांनी लावून दिलेली शिस्त आहे. त्यांनी हिंदू धर्मामध्ये जनरल शिस्त नव्हती, ती शिस्त आणण्याकरता चार पीठं तयार केली सर्व चार दिशांना, आणि त्या ठिकाणी शंकराचार्यांच्या पीठाची स्थापना केली आणि त्यांना सर्वोच्च स्थान दिलं. म्हणजे हिंदू धर्मामध्ये कुठल्याही हिंदूवर सोळा संस्कार करावे लागतात, तर ते सोळा संस्कार ज्याच्यावर होतो तोच हिंदू. म्हणजे एक जन्मता विधी होतं, एक बारशाला होतं, असे जे लग्नाचे संस्कार, मुंजीचे संस्कार, ते असे सोळा संस्कार आहेत. आणि ते नीट होत आहेत की नाही, त्याचं व्यवस्थापन होतं आहे की नाही, हे बघण्याचं काम शंकराचार्याच्या पीठाचं. म्हणजे ते त्यांचे त्यांचे पंतप्रधान आहेत. म्हणजे मी असं पाहिलेलं आहे, पुण्यामध्ये एक शंकराचार्य होते शृंगेरी मठाचे, एरंडे स्वामी म्हणून, त्यांना माझ्या गावी घेऊन गेलो होतो मी तरुणपणी. तर मध्ये जे संन्यासी भेटले ते म्हणजे डायरेक्टर ऑफ पोलीस आल्यावर कॉन्स्टेबल कसं वागेल तसं ते संन्यासी वागायचे, आणि हे त्यांना झापायचे. तो त्रि संन्यासातले काही भाग असतात, म्हणजे ते आपल्याला कळत नाही. त्रिदंडी संन्यासी आहे म्हणजे मग अमुक असा, मग तू त्याचा नियमाचा भंग का केला? म्हणजे धर्माचे पण काही कडक नियम आहेत आणि पंथाचे पण नियम आहेत. आता वारकरी संप्रदायाचे आहेत नियम, त्याच्यामध्ये हिंसेची हिंसेचा प्रचार करणं किंवा दुसऱ्याला कमी लेखणं, असमान लेखणं हे चालत नाही. म्हणून पायावर पाय पडला तरी दोघे एकमेकांच्या पाया पडतात आणि रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं म्हणतात. आता हरदासी कथा आहेत, त्याच्यातूनही हिंदू धर्माचं काही पुढे गेले, ते कथा रंगवून रंगवून सांगतात. चातुर्मासामध्ये छोट्याशा गावामध्ये चार महिने राहतात, भले दहा पंधरा लोक असले तरी ती कथा सांगतात. यांनी हे टिकवलेलं आहे वारशाने, म्हणून त्यांचं त्यांचं त्यांनी लाईफ डिव्होट केलेलं आहे. आता या सगळ्या व्यवस व्यवस्था म्हणून हिंदू धर्मात शंकराचार्य, आणि त्या शंकराचार्यांचं म्हणणं असं आहे की सगळी कारागिरी, मूर्ती तयार करण्यापासून मंदिर तयार कर, हे कारागीर कष्टकरी वर्ग करतो. म्हणजे आपल्याकडं म्हणायचं झालं आधुनिक भाषेत तो ओबीसी वर्ग असतो. म्हणजे कुंभार मातीच्या मूर्ती करतो, सुतार लाकडाच्या करतो, हा लोहार असतो तो लोखंडाच्या धातूच्या करतो. आता त्यावेळेला कुठं भट्टी वापरावी लागते, कुठं कुंभाराला लीद गो त्या मातीमध्ये भक्कमपणा येण्याकरता मिसळावी लागते, सुताराला अनेक कारिगिरीमध्ये उलटं सुलटं ते करावं लागतं. तर तू देवाशी असं वागतोस का, असा प्रश्न विचारू नये म्हणून एक अलिखित करार झालेला आहे किंवा संकेत आहे की मूर्ती तयार होईपर्यंत काही बोलायचं नाही. पण मूर्ती पूर्ण झाल्यानंतर त्याला देवाचं स्थान देण्याकरता, म्हणजे ती देवाची प्रतिमा आहे, केली माणसानेच पण देवाची प्रतिमा आहे असं महत्त्व येण्याकरता प्राणप्रतिष्ठा करायची. म्हणजे तो संस्कृत मंत्र असतो, तो ब्राह्मणानेच त्याच्यामध्ये भरावा लागतो आणि तो देवाला सांगतो की तू जोपर्यंत ही मूर्ती अभंग आहे, म्हणजे त्याचा हात करंगळी सगळं शाबूत आहे, कुठलाही काही पार्ट तुटला नाही, तू अपंग झाला नाहीस, तोपर्यंत अनंत काळापर्यंत, म्हणजे जोपर्यंत तो भंग पावत नाही ती मूर्ती, तोपर्यंत तुझ्यामध्ये देवत्व असेल. आता हे ब्राह्मणाने प्राण, याला प्राणप्रतिष्ठा म्हणतात. प्राणप्रतिष्ठा केली तरच देवत्व निर्माण होतं. आता त्याच्यातला हिंदू धर्माचा स्ट्रिक्ट नियम आहे की अपूर्ण गोष्टीला मध्ये अजिबात बघायचं नाही. म्हणजे कुंभार मूर्ती करत असेल देवीची उत्तम, पण मध्ये जाऊन बघायचं नाही चिखल कसा करतो, चिखल कसा तुडवतो, त्याच्यात काय मिक्स करतो हे बघायचं नाही. सुतार हे करताना नाही तर असं म्हणेल ना, तू विष्णूची मूर्ती करतो तर विष्णूला हे काय तू हे लावतोस का तुझ्या आर्य बिर्या आणि त्याची सालटी काढतोस का? लोहाराला म्हणेल तू भट्टीत टाकतो का देवाला? म्हणून अपूर्णता आहे तोपर्यंत त्याची प्राणप्रतिष्ठा होऊ शकत नाही. हा शतकानुशतकाचा नियम आहे, म्हणून तो सनातन आहे. आणि मग या शंकराचार्यांनी, आता बघा राजकारणात एकमत होत नाही, पण चार शंकराचार्यांचं एकमत आलं याच्यावर की शिखर झाल्याशिवाय पूर्णत्व येत नाही मंदिराला. ते सगळं मंदिर पूर्णत्वाला जायला अयोध्येतलं राम मंदिर तीन वर्ष लागणार आणि नंतर झालं करू ना, आम्हाला राम मंदिर हवंय असं ते म्हणतात, पण ते शास्त्राप्रमाणे झालं नाही. आणि ते त्याच्यातले संस्कृत श्लोक वगैरे सांगतात का ते, तो नियम काय आहे, तर अपूर्ण याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा भरल्यावर त्याच्यामध्ये आसुरी बाधा येते, म्हणजे वाईट घडतं समाजाचं, असं त्यांचं म्हणणं आहे. ज्यांना तो धर्माचा अभ्यास आहे ते सांगतील, आम्हाला काही ते हे नाही. पण असं शंकराचार्य म्हणतात तेव्हा ते दखलपात्र होतं. तर त्यांचं म्हणणं आहे की बावीस जानेवारीला का करता, तर लोकसभेच्या निवडणुका आहेत म्हणून तुम्ही खिचून घेता आणि बडे बडे जे अर्धवट आहे त्याच्यावरच लोकांना गुंगी आणता धर्माची. तर धर्माचा वापर तुम्ही राजकारणाकरता करायचा आहे, म्हणून धर्मामधले तुम्ही नियमांचा भंग करू करतात हे आम्हाला मान्य नाही, म्हणून आम्ही तिथे येणार नाही. त्यांचा बहिष्कार आहे. शंकराचार्यांचा बहिष्कार म्हणजे साधी गोष्ट आहे का? आद्य शंकरापासून शंकराचार्य हे आपापल्या दिशेला, चार दिशेला स्वायत्त आणि स्वयंभू आहेत. पुरीचे शंकराचार्य, द्वारकेचे शंकराचार्य, जोशी मठाचे शंकराचार्य, हे ह्या सग शृंगेरी पीठाचे शंकराचार्य, ह्या सगळ्यांचं एक मत आहे की हा विधी धर्माप्रमाणे होत नाही. तो होतो की नाही ते धर्माचेच लोक सांगते, पण असा वादंग होतो याचा पुरावा लगेच मिळाला. म्हणजे पुढे वादंग होईल असं नाही, तर धर्मामध्ये धर्माच्या लोकांनी एकमत करावं आणि राजकारणामध्ये राजकीय लोकांनी आपलं एकमत करावं. तर राजकारणात एक गोंधळ चाललाय. मोदींच्या सोयीप्रमाणे कोणी खासदार त्यांना काही कायदे पास करायचे होते, त्या चर्चेमध्ये त्या कायद्यातलं जे क्रौर्य आहे ते अमान्य होतं विरोधी पक्षांना. त्यांनी एक दोन दिवसामध्ये एकशे त्रेचाळीस संसदेमधून काढून टाकले लोक, सभासद सस्पेंड केले. म्हणजे एका बाजूला तुम्ही राजकारणामध्ये लोकशाही संपवताय आणि धर्मामध्ये एकमत संपवताय, त्यामुळे एकमत संपलं तर धर्माचं पावित्र्य भंग पावतं. तर हे दोन्ही क्षेत्रात चाललेलं अराजक आहे आणि हे थांबलं पाहिजे. आणि दुसऱ्या लोकांनी असं म्हटलं पाहिजे की देव देवाच्या ठिकाणी, मी माझ्या ठिकाणी. मी रामभक्ती केली म्हणून माझा मळा फुलत नाही, म्हणून मला काही माझे पेस्टिसाईड खतं स्वस्त मिळत नाही. मी रामभक्ती केली म्हणून किंवा मी मुसलमान असेल तर अल्लाची भक्ती केली म्हणून माझ्या मुलांना नोकरी मिळत नाही, ते राजकारणाचं काम आहे. तर त्याच्यावर राजकारणावर लोकांनी मतदान केलं पाहिजे. दोन तीन महिन्यात मतदान आहे की मला माझं जीवन या सरकारमुळे अधिक सुकर झालं का, मला अन्न वस्त्र निवारा या गोष्टी मिळाल्या का, माझ्या मुलाला नोकरी मिळाली का, माझं आरोग्य चांगलं ठेवलं गेलं का, शेती मला परवडते का, शेतीमध्ये जो इनपुट आहे खतं पेस्टिसाईड याचे भाव वाढत आहेत, पण तयार झालेल्या मालाला विकायला गेल्यावर त्याचा तो इनपुट घातलेला वाढलेला खर्च तोही मिळत नाही. म्हणून ते एम एस पीची मागणी करताय की जितका खर्च येईल त्याच्या दुप्पट शेतकऱ्याला शेतमालाचा भाव मिळाला पाहिजे. तर हे राजकीय मॅनेजमेंटचा भाग आहे. इथे शंकराचार्य काही बोलणार नाहीत, किंवा बोलले तर आपण सांगू की महाराज तुम्हाला प्रणिपात करतो, साष्टांग नमस्कार, पण तुम्ही यात पडू नका, हा विषय तुम्हाला माहीत नाही. आणि धर्माच्या बाबतीत जे चाललंय त्याच्यात आम्हाला माहीत नाही आहे आमची भूमिका, ते शंकराचार्य म्हणतील ते मानायला पाहिजे किंवा तुम्ही त्याला उत्तर द्यायला पाहिजे आणि तिथं तुम्ही एकमत केलं पाहिजे. म्हणजे सर्वत्र विवेक पाहिजे.
माझाच हट्ट हे जे चाललंय हे अतिशय देशाच्या भवितव्याला घातक असं आहे आणि याकरता सगळ्यांनी सावध असलं पाहिजे. रामाची भक्ती करणं हे त्याच्या जागी आहे आणि मतदान हे वेगळ्या ठिकाणी, आणि देवाच्या आडून का राजकारण करायचं? म्हणजे देवाचं देवपण अनंत काळ राहणार आहे. आता तुम्ही त्याला पाच वर्षाचं निवडून देणार का? पाच वर्षापुरतं रामाचा वापर करणार, म्हणजे रामाचं लायसन्स देवत्वाचं हे पाच वर्ष झालं, कमी झालं त्याचं, जे अनंत काळचं आहे. तर असं कमीपणा आणण्याचा अधिकार मोदीनं कोणी दिला? ना घटनेने दिला, ना शंकराचार्यांनी दिला, ना हिंदू धर्माने दिला, ना भारतीय नागरिकांनी दिला. तर नसलेले अधिकार घेण्याची प्रवृत्ती, आणि मिळालं काय तुम्हाला संसदेत बहुमत मिळाले म्हणून तुम्ही पंतप्रधान आहात, पण याचा अर्थ तुम्ही सगळीकडे सत्ता गाजवायला लागला. तुम्ही उद्या असंही म्हणा, जे जे भारतामध्ये झाडं झुडपं नद्या सगळ्यावर माझी सत्ता आहे. तर हे काहीतरी सत्तेचा हव्यास आहे आणि हा आपण निवडणुकीपूर्वी ओळखला तर देशाचं त्यात हिला हित आहे आणि सर्वांचं हित आहे.